हाय फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि आज मी रेसिपी दाखवणार आहे आईच्या हातची वजडी फ्राय गावाच्या स्टाईलने. आणि हो, जर रविवारच्या दिवशी जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर एक दिवस तुमच्या आयुष्यातला वेस्ट गेला असं समजा. चला तर मग बघूया आईच्या हातची रेसिपी.
वजडी ही स्वच्छ एकदम कापून घेतलेले आणि स्वच्छ 5-10 पाण्याने धुतलेले, एकदम स्वच्छ निघाले पाहिजे अशी धुवून घेतलेले. त्याच्यासाठी ही वजडी फ्रायसाठी वजडी हे तेल कुकर हे आपण तापण्यासाठी ठेवलेलं आहे, तापलेला आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल घालणार आहे. ओके, त्याच्यामध्ये एक आपण कापलेला कांदा घालणार आहे. बनवलेले आहे घरगुती लसणाची पेस्ट बनवली आहे, ती आपण कांद्यामध्ये भाजून घेणार आहे.
1 2 3 स्टार्ट.
चवीसाठी हे मीठ घालणार आहे. येण्यासाठी थोडी हळद घालणार आहे. हे असं एकदम कलर येतो, एकदम लाल कांदा भाजून झालेला आहे. कांदा एकदम लालसर भाजून झालेला आहे. हे स्वच्छ धुतलेली ही वजडी तुम्हाला दाखवलेलीच आहे, त्याच्यात टाकणार आहे. एकदम हे चांगला हलवून घ्यायचं आहे. ही पूर्ण पहिलं पाणी आहे ना, हे वजडी आपण घेतलेले वापरून त्याचं पूर्ण मध्ये पाणी आटवायचं आहे, कारण पूर्ण पाणी आटवलं नाही तर काही टेस्ट येत नाही. पूर्ण पाणी आटल्यानंतर जरा गरम करून अर्धा ग्लास पाणी आपण टाकणार आहे. अर्धा ग्लास पाणी टाकल्यानंतर कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढणार आहे. नंतर व्हिडिओ दुसरा फ्राय करण्याचा. आपण वजडी फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी साहित्य आला लसणाची पेस्ट, कांदा, मिरची, कोथिंबीर, टमाटो आणि मटण मसाला हे लागणारे साहित्य घेतलेले आहेत, ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये एक तेल पळी एक तेल घालणार आहे. कढई तापत ठेवलेले आहे, त्याच्यात आता एक मी कांदा टाकलेला आहे. भाजून झाल्यानंतर ही 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. चांगली लाल कांदा आणि मिरची भाजून घ्यायची.
अनुसार मीठ घालणार आहे थोडं. घरगुती मसाला हे बनवलेला आहे, हे चांगला टेस्ट बाज आहे. आपल्याला टमाटो घालणार आहे. ते चांगलं एकदम लालसर भाजून घ्यायचे. उकडून घेतलेली वजडी आहे आपण फ्रायसाठी, भाजून झालेला आहे. ही आपण वजडे फ्राय केलेले आहे पूर्णपणे, एकदम लालसर कांदा भाजलेला आहे. आणि ती भाजून झाल्यानंतर ही आपण त्याच्यात उकडून घेतलेलं पाणी आहे, ती पाणी घालणार आहे. अशा प्रकारे आपण वजडी फ्राय तयार केलेले आहे. अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे वजडी फ्रायची. तर शेअर करा, लाईक करा आणि आवडली असली तर कमेंट करा. कुठला पदार्थ आवडेल तुम्हाला, शिकायला आवडेल, कमेंट करा, शेअर करा.